Hello, good evening. Kaizen Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी सचिन जाधव आपलं सर्वांचं स्वागत करतोय. एकदा मला आवाज येतोय का एकदा सांगा. आवाज येत आहे का मला एकदा सांगा. ओके, आवाज येतोय. चला आता आपल्याला आज परिसराभ्यास जो दिलेला आहे त्याच्यामधला आपल्याला जे नागरिकशास्त्र विषय जो आहे, नागरिकशास्त्र म्हणजे ज्याला आपण पॉलिटी म्हणतो, भारतीय संविधान आणि नागरिकशास्त्र ज्याच्यामध्ये पंचायत राज वगैरे येतात, याच्यामध्ये आपल्याला परीक्षा ओरिएंटेड काय काय आहे किंवा आपल्याला कुठला सिलेबस पाहायचा आहे ह्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये काय करायच्या आता पाहायच्या आता. ओके, आता बघा याच्यामध्ये बऱ्यापैकी लोक जॉईन होत आहेत. थोडंसं फास्ट थोडीशी लिंक शेअर करा. जे तुमचे कलिग्ज वगैरे आलेले नाहीत त्यांना एकदा सांगा लेक्चर आपलं काय झालेलं आहे, सुरू होत आहे. एक 2 मिनिटांमध्ये आपलं लेक्चर सुरू होत आहे. आजचं जे लेक्चर आहे ते इंट्रोडक्टरी आहे, म्हणजेच परीक्षेसाठी काय महत्वाचं आहे, कुठले टॉपिक महत्वाचे आहेत, प्रश्नाचे वेटेज किती आहे, किती प्रश्न याच्यामध्ये विचारले जातात, हे आपल्याला याच्यामध्ये पाहायचं आहे. ओके, थोडंसं बाकीचे जे कलिग्ज आहेत त्यांना थोडं शेअर करण्याचा प्रयत्न करा. ओके, आता बघा आज हे जे आहे लेक्चर आज पूर्ण इंट्रोडक्शन असणार आहे, ते नेमकं टॉपिक कुठले आहेत काय आहेत, आणि उद्यापासून आपल्याला लेक्चरला स्टार्ट करायचं आहे. आपल्याला कशाला स्टार्ट करायचं आहे, लेक्चरला स्टार्ट करायचं आहे. ठीक आहे, मग आज बघा याच्यामध्ये जर आपण तुमच्या सिलेबसमध्ये जर पाहिलं तर काय आहे, पंचायत राज शब्द काय दिलेला लक्षात ठेवा, पंचायत राज शब्द दिलेला आहे. काय दिलेला आहे, पंचायत राज. ठीक आहे, ठीक आहे, काय लक्षात ठेवायचंय? पंचायत राज कशामध्ये? नागरिकशास्त्रामध्ये. कशामध्ये लक्षात ठेवा? नागरिकशास्त्र, पंचायत राज आणि भारतीय संविधान, भारतीय संविधान असं तुमच्या सिलेबसमध्ये दिलेलं आहे. पंचायत राज आणि काय दिलेलं आहे? भारतीय संविधान दिलेलं आहे. पंचायत राजमध्ये पाहताना आपल्याला कुठले टॉपिक करायचे आहेत किंवा कुठल्या कुठल्या गोष्टीवर फोकस करायचा आहे. त्यानंतर भारतीय संविधान म्हटलं तर भारतीय संविधानामध्ये कुठल्या कुठले पॉईंट्स आपल्याला महत्वाचे आहेत, कुठले आर्टिकल महत्वाचे आहेत, कुठले टॉपिक महत्वाचे आहेत, हे सगळं आपल्याला काय करायचंय इथं पाहायचंय. आणि लक्षात ठेवा, तुम्हाला जे प्रश्न विचारले जातात ते साधारणतः 5 ते 6 प्रश्न विचारले जातात. 30 पैकी 5 ते 6 प्रश्न तुम्हाला पॉलिटी या विषयावरती किंवा कशावरती, नागरिकशास्त्र या विषयावरती काय केले जातात, विचारले जातात. त्याच्यामध्ये पंचायत राज आलं आणि भारतीय संविधान आलं. ओके, आणि लक्षात ठेवा, एकदम सोपा असणारा विषय हा, एकदम सोपा आहे. याच्यामध्ये आर्टिकल वगैरे आहेत, त्याच्यामुळे बऱ्यापैकी लोकांना असं वाटतं की खूप डिफिकल्ट आहे. डिफिकल्ट असं काही नाहीये, एकदम सोपा विषय आणि पैकीच्या पैकी तुम्हाला मार्क्स यामध्ये मिळू शकतात. पैकीच्या पैकी लक्षात ठेवा, पैकीच्या पैकी जेवढे प्रश्न येतील तेवढे तुम्हाला काय होणार त्या ठिकाणी मार्क्स मिळणार आहेत. आणि जे पण प्रश्न येतील लक्षात ठेवा, जे पण काही प्रश्न येणार आहेत, मी जे तुम्हाला शिकवणार आहे, मी जे आपल्या रेग्युलर लेक्चरमध्ये जे होणार आहे त्याच्या बाहेर काही प्रश्न जाणार नाही, एवढं 100% तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगतोय. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये ही झाली काय अनुक्रमणिका आहे की कशामध्ये आपल्याला नेमकं महत्वाचं काय आहे. ओके, आता ही जी नोट्स आहे ही MPSC ची नोट्स आहे, माझी स्वतःची नोट्स आहे MPSC ची. ओके, परंतु एवढा MPSC एवढा सिलेबस तुमचा नाहीये, तर तुम्हाला याच्यामधून काय काय आवश्यक आहे किंवा कुठले टॉपिक तुम्हाला करायचे आहेत किंवा कुठल्या टॉपिकच्या संदर्भात कुठला त्याच्यातला सब टॉपिक करायचा आहे, हे आपल्याला काय करायचंय इथं पाहायचं. हे आपल्याला काय करायचं इथं पाहायचंय. आता बघा याच्यामध्ये काय काय पॉइंट्स आहेत किंवा कुठले कुठले टॉपिक आहेत व्यवस्थित पाहायचे आहेत आणि त्या टॉपिकमध्ये आपल्याला प्रश्न काय काय विचारला जाऊ शकतो, त्या टॉपिकमध्ये काय आपल्याला प्रश्न काय काय विचारला जाऊ शकतो, हे पॉईंट काय करायचे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. आता बघा याच्यामध्ये काय दिलेलं आहे, पहिला जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये बघा काय, ऐतिहासिक पार्श्वभूमी. म्हणजे ऐतिहासिक पार्श्वभूमी म्हणजे काय, ज्यावेळेस आपल्याला घटना निर्मिती करायची होती तर घटना निर्मिती करत असताना त्याच्या अगोदर ब्रिटिशांनी वेगवेगळे कायदे बनवलेले होते. जसं 1773चा रेग्युलेटिंग ऍक्ट असेल, 1783चा पिट्स इंडिया ऍक्ट असेल, त्यानंतर 1909चा मॉर्ले मिंटो कायदा असेल किंवा 1919चा मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड कायदा असेल किंवा एक 1858चा कायदा असेल, त्यानंतर 1861चा कायदा असेल, हे वेगवेगळे कायदे तुम्हाला विचारले जातात. 1935चा जो कायदा आहे तो एक विचारला जातो. परंतु याच्यामध्ये तुम्हाला तुमचा जर सिलेबस जर पाहिला तर त्याच्यामध्ये एक प्रिसाईज दिलेलं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला जे महत्वाचं आहे तेवढेच मी दोन कायदे घेणार आहे. त्याच्यामध्ये 1935चा कायदा, 1909चा कायदा आणि 1919चा कायदा एवढंच घेणार आहे, कारण बाकीचे कायदे जे आहेत ते MPSC साठी किंवा बाकीच्या एक्झामसाठी महत्वाचे आहेत. तुमच्या एक्झामचं जर पाहिलं, जर तुमच्या एक्झामचं मी जे अनालिसिस केलं त्यामध्ये मला बाकीचे जे कायदे आहेत त्याच्यावरती प्रश्न आलेले मला कमी पाहायला भेटलेले आहेत. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये ऐतिहासिक पार्श्वभूमीमध्ये आपल्याला वेगवेगळे काय करायचे आहेत, कायदे करायचे आहेत. काय करायचे आहेत, कायदे. त्या कायद्यावरती एखादा प्रश्न काय केला जातो, विचारला जातो. त्यानंतर नेक्स्ट आहे घटना निर्मिती. नेक्स्ट टॉपिक कुठला आहे, घटना निर्मिती. आता आपल्या सगळ्यांना माहिती की 1946 रोजी आपल्या घटना निर्मिती काय झालेली, सुरुवात झालेली. घटनेला काय झालेली, सुरुवात झाली 1946 पासून. मग त्याचं पहिलं अधिवेशन घेतलं, मग त्या अधिवेशनाला सुरुवात कधी झाली, त्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते, उपाध्यक्ष कोण होते, हंगामी अध्यक्ष कोण होते, हंगामी उपाध्यक्ष कोण होते, कामकाजाला सुरुवात कधीपासून झाली, परमनंट अध्यक्ष कधी निवडला, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला काय करतात, विचारले जातात. त्याचबरोबर आपली जी घटना तयार करायची होती तर घटना तयार करण्यासाठी आपण वेगवेगळ्या समित्या गठीत केलेल्या होत्या. यामध्ये 22 समित्या होत्या. त्यातल्या ज्या महत्वाच्या 8 समित्या ज्या आहेत, समिती आणि त्या समितीचा कोण अध्यक्ष होतं, ह्या स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला काय केला जातो, विचारला जातो. ठीक आहे, त्यानंतर काही उपसमिती असतील, उपसमितीचे प्रमुख जे व्यक्ती येतं त्यांच्या संदर्भात काय केलं जातो, प्रश्न विचारला जातो. त्यानंतर वेगळ्या प्रांतातून लोक निवडून आलेले होते तर कोणत्या प्रांतातून किती लोक निवडून आलेले होते, त्याच्यानंतर मुस्लिम लीगचे किती होते, त्याच्यानंतर काँग्रेसचे किती होते, इतर किती होते, अपक्ष किती होते, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला काय केले जातात, इथं विचारले जातात. मग त्यानंतर आपली राज्यघटना तयार झाली. राज्यघटना तयार झाल्यानंतर त्याला एक विशिष्ट प्रकारचं आपण चिन्ह दिलेलं आहे. मग चिन्ह कोणतं आहे, त्यानंतर ते जी राज्यघटना जी लिहिलेली आहे, इटालिक शैलीमध्ये आपली राज्यघटना लिहिलेली ती कोणी लिहिलेली आहे, ठीक आहे, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. राज्यघटनेचा जो सल्लागार जो होता, कोण होतं, सल्लागार कोण होतं, त्यातल्या मसुदा समितीबद्दल प्रश्न विचारले जातात. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते, मसुदा समितीचे सदस्य कोण होते, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला कशामध्ये पाहायला भेटतात, ह्या घटना निर्मितीमध्ये पाहायला भेटतात. परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा असणारा टॉपिक आहे कुठला, घटना निर्मिती. त्यानंतर नेक्स्ट आहे घटनेचे वैशिष्ट्य. घटनेचे वैशिष्ट्य, आपली भारतीय राज्यघटना जर पाहिलं, लक्षात ठेवा, आपली भारतीय राज्यघटना जर आपण जर व्यवस्थित पाहिली तर आपली जी राज्यघटना घेतलेली आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या देशांचा काय आढळतो, आपल्याला रेफरन्स आढळतो. काय आढळतो आपल्याला, वेगवेगळ्या देशांचा काय आढळतो, रेफरन्स आढळतो. मग याच्यामध्ये जर पाहिलं आपण, जर आपले मूलभूत हक्क जे आहेत ते आपण कुठल्या तरी देशाकडून घेतलेले आहेत, मग कोणत्या देशाकडून घेतले, मूलभूत कर्तव्य जे आहेत आपण कुठल्या तरी देशाकडून घेतलेत, कुठल्या देशाकडून घेतलेले आहेत, मार्गदर्शक तत्व घेतलेले आहेत. ओके, त्यानंतर आपल्याकडे न्यायव्यवस्था घेतलेली आहे, त्यानंतर आपल्याकडे आणीबाणी हे प्रकरण आहे, आपल्या राज्यघटनेमध्ये कोणतं प्रकरण कोणत्या देशाकडून घेतलेलं आहे, ओके, ह्या गोष्टींचा आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. कशामध्ये, घटनेची वैशिष्ट्ये.
त्याचबरोबर आपली राज्यघटना कधी स्वीकारलेली, स्वीकारल्यानंतर त्याच्यामध्ये कलम किती होते, त्याच्यामध्ये भाग किती होते, त्याच्यामध्ये परिशिष्ट किती होते, ह्या स्वरूपाचे प्रश्न आपल्याला काय करायचंय, ह्या घटनेची वैशिष्ट्ये याच्यामध्ये पाहायचं आहे. ओके, ठीक आहे. आज फक्त तुम्हाला पूर्ण टॉपिकमध्ये कुठले कुठले पॉइंट्स पाहायचेत ते तुम्हाला मी ओव्हरव्ह्यू देतोय. त्यानंतर नेक्स्ट आहे घटनेचा सरनामा. कुठला आहे? घटनेचा सरनामा. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोक. ओके, हे आपण काय करतो लहानपणापासून पाचवीमध्ये, म्हणजे लहान पहिलीपासून गेल्यापासून प्रार्थनेमध्ये आपण हे म्हणत असतो, ज्याला भारताचं संविधान असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? भारताचं संविधान. मग हे भारताचं संविधान म्हणजे या ठिकाणी काय, घटनेचा सरनामा आहे. मग घटनेच्या सरनामाला वेगवेगळे शब्द आहेत. काय? प्रस्तावना हा शब्द आहे, उद्दिष्टांचा ठराव हा शब्द आहे. मग हा प्रस्तावना कोणी तयार केलेली आहे? पंडित जवाहरलाल नेहरूंनी तयार केली होती. उद्दिष्टांचा ठराव कधी संमत झालेला आहे, ती डेट तुम्हाला परीक्षेला विचारतात. भारतीय राज्यघटनेमध्ये जी प्रस्तावना आहे त्यामध्ये किती प्रकारचे स्वातंत्र्य दिलेले आहेत, किती प्रकारचा न्याय दिलेला आहे, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला काय केले जातात याच्यामध्ये विचारले जातात. घटनेचा सरनामा. मग त्यामध्ये काही शब्द असतात. सार्वभौमचा अर्थ काय होतो, लोकशाहीचा अर्थ काय होतो, गणराज्याचा अर्थ काय होतो, प्रत्येक शब्दाचा अर्थ तुम्हाला त्या ठिकाणी समजणं काय महत्वाचं आहे. का प्रत्येक शब्दाच्या अर्थावरती तुम्हाला एक तरी प्रश्न काय केला जातो, विचारला जातो. त्यामुळे घटनेचा सरनामा हा सुद्धा खूप महत्वाचा भाग आहे. घटनेची सरनामाची आपल्याकडे संकल्पना कुठल्या देशाकडून घेतली, आपण अमेरिकेसारखा भाग असेल. त्यानंतर घटनेच्या सरनाम्याबद्दल ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयामध्ये काही प्रश्न उपस्थित झाले त्यावेळेस सांगितलं, काही निर्णय दिले सर्वोच्च न्यायालयाने, घटनेचा भाग आहे, घटनेचा भाग नाहीये. ओके, काही याच्यात म्हणले घटनेचा अविभाज्य भाग आहे. मग कुठल्या खटल्यामध्ये काय सांगितलंय, अशा स्वरूपाचे प्रश्न सरनाम्यामध्ये विचारतात. त्यानंतर आपल्याला महत्वाचं आहे कुठलं, संघ आणि त्याचे क्षेत्र. संघ आणि त्याचे क्षेत्र म्हणजे भारतामध्ये किती राज्य आहेत, कोणत्या राज्यांची निर्मिती कधी झालेली आहे, राज्य पुनर्रचनेसाठी कुठला आयोग होता, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला काय केले जातात, विचारले जातात. त्याच्यानंतर नागरिकत्व. नागरिकत्व संदर्भात आता जो CAA जो आहे, सिटीझन अमेंडमेंट ऍक्ट, CAA, ज्याला आपण काय म्हणतो सिटीझन अमेंडमेंट ऍक्ट, या सिटीझन अमेंडमेंट ऍक्ट वरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. लक्षात ठेवायचं आहे. याच्यावरती काय प्रश्न विचारतील की कुठल्या देशातील नागरिकांना आपण काय केलेलं आहे, त्या ठिकाणी भारताचं नागरिकत्व बहाल केलेलं आहे, सुरुवातीला किती वर्षाची अट होती, आता किती वर्षाची अट आहे, नागरिकत्व जे आहे नागरिकत्व प्राप्तीचे मार्ग किती येतं, नागरिकत्व भाग किती मध्ये आहेत, अशा स्वरूपाचे साधे साधे प्रश्न तुम्हाला काय केले जातात, परीक्षेसाठी विचारले जातात. ते पॉईंट थोडंसं काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेमधला सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक असणारा तो म्हणजे मूलभूत हक्क, ज्याला भारतीय राज्यघटनेचा आत्मा सुद्धा असं म्हटलं जातं. तो कुठला आहे, मूलभूत हक्क. मग मूलभूत हक्काच्या संदर्भात परीक्षेला प्रश्न विचारतात, भारताच्या जे मूलभूत हक्क जे दिलेले आहेत, मूलभूत हक्क भाग कितीमध्ये दिलेले आहेत, कलम कितीमध्ये येतं, न्यायप्रविष्ट आहेत का, मूलभूत हक्काचं उल्लंघन झालं तर आपल्याला काय करता येईल, आपल्याला कुठं जाता येतं, आर्टिकल 32 अंतर्गत आपल्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये जाता येतं. या सर्व गोष्टी आपल्याला कशामध्ये पाहायच्यात, ह्या मूलभूत हक्कामध्ये पाहायच्यात. मग मूलभूत हक्क हे फक्त भारतीयांना आहेत का परकीयांना आहेत का सगळ्यांना आहेत, ह्या गोष्टी आपल्याला काय करायच्या याच्यामध्ये पाहायच्यात. मग त्यामध्ये आर्टिकल डायरेक्ट विचारतात, आर्टिकल 14 काय आहे, आर्टिकल 15 काय आहे, आर्टिकल 16 काय आहे, आर्टिकल 17 काय आहे, आर्टिकल 32 पर्यंत सर्व आर्टिकल तुम्हाला परीक्षेला विचारले जातात. परंतु लक्षात ठेवा, तुमचं जे आहे तुमच्या TET जो येणारा प्रश्न आहे तर बेसिक प्रश्न माझ्या मते तो येऊ शकतो. मूलभूत हक्क भाग कितीमध्ये आहे, एकदम साधा प्रश्न हा विचारला जाऊ शकतो, भाग 3 मध्ये. कितीमध्ये? भाग 3. त्यानंतर प्रत्येक राज्यासाठी काही मार्गदर्शक तत्वे असतात. मग कल्याणकारी राज्यांची निर्मिती करायची असेल आपल्याला तर त्या ठिकाणी काय मार्गदर्शक तत्वे आहेत. मग मार्गदर्शक भाग कितीमध्ये आहेत, मार्गदर्शक तत्व आपण कुठल्या देशाकडून घेतलेले आहेत, मग मार्गदर्शक तत्व हे न्यायप्रविष्ट आहेत का, मग मार्गदर्शक तत्व कोणासाठी आहेत, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला कशामध्ये विचारले जातात, मार्गदर्शक तत्वामध्ये विचारले जातात. त्यानंतर नेक्स्ट आहे मूलभूत कर्तव्य. मूलभूत कर्तव्य ज्या प्रकारे तुम्हाला मूलभूत हक्क आहेत त्याच प्रकारे प्रत्येक व्यक्तीचं नागरिकाचं, प्रत्येक नागरिकाचं एक कर्तव्य असतं आणि ते कर्तव्य म्हणजे कुठलं आहे तर तुमचं मूलभूत कर्तव्य आहे. मग मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटना ज्यावेळेस स्वीकृत केलेली होती त्यावेळेस मूलभूत कर्तव्य होते का, तर नव्हते. मग आपण त्याच्यामध्ये ऍड केलेले, भारतीय राज्यघटनेमध्ये ऍड केलेले आहे. मग ऍड करण्यासाठी आपण कुठली घटना दुरुस्ती वाप केलेली आहे, त्यासाठी कुठली समिती गठीत केलेली आहे, ह्या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. मूलभूत कर्तव्य किती आहेत, मूलभूत कर्तव्याच्या संदर्भात असणाऱ्या घटना दुरुस्ती किती आहेत, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारले जातात. भाग कितीमध्ये हे विचारतात, आर्टिकल कितीमध्ये दिलेले आहेत, किती प्रकारचे मूलभूत कर्तव्य आहेत, हे परीक्षेला तुम्हाला विचारलं जातं. हा एक पॉईंट आपल्याला काय करायचा आहे, प्रॉपर व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट जर पाहिलं तर आपल्याला राष्ट्रपती, लक्षात ठेवा केंद्रामध्ये जर महत्वाचं जे पद म्हणलं वास्तविक प्रमुख आणि नामधारी प्रमुख, त्यातला नामधारी प्रमुख जो असतो तो राष्ट्रपती असतो आणि राज्यातला जो वास्तविक प्रमुख जो असतो तो राज्यातला नामधारी प्रमुख कोण असतो, राज्यपाल असतो. ज्या प्रकारे राष्ट्रपतीला स्थान असतं कुठं, केंद्रामध्ये, त्याच प्रकारचं स्थान राज्यपालाला कुठं असतं, राज्यामध्ये असतं. लक्षात ठेवा, कुठं असतं, राज्यामध्ये असतं. याचा आपण कम्पॅरेटिव्हली स्टडी करणार आहे. कसं स्टडी करणार आहे, कम्पॅरेटिव्हली स्टडी करणार आहे. ठीक आहे, याच्यामध्ये आर्टिकल तुम्हाला महत्वाचे येतं. राष्ट्रपती व्हायचं असेल तर वय किती लागतंय, राज्यपाल व्हायचं असेल तर वय किती लागतंय, ह्या गोष्टींचा आपल्याला काय करायचं आहे, प्रॉपर अभ्यास करायचा आहे. ओके, हे दोन पॉईंट समजले. त्याच्यानंतर उपराष्ट्रपती, आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झालेली, उपराष्ट्रपती पदाची काय झालेली, निवडणूक झालेली. आणि ह्या निवडणुकीमध्ये आता निवडणुकीमध्ये कोण असतं, त्याच्यामध्ये मतदान कोण करू शकतं, उपराष्ट्रपती पद जे आहे ते कोणाकडून घेतलेलं आहे, उपराष्ट्रपती जो आहे तो कोणासाठी काम करतो, म्हणजे वरच्या सभागृहासाठी करतो का कनिष्ठ सभागृहासाठी का वरिष्ठ सभागृहासाठी, कुठला अध्यक्ष असतो, त्याला काढण्याची प्रोसेस कशी आहे, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला काय केले जातात, विचारले जातात. मग आताचे उपराष्ट्रपती जे आहेत ते कितवे उपराष्ट्रपती येतं, त्याच्यानंतर पहिले उपराष्ट्रपती कोण येतं, आतापर्यंत 2 वेळा उपराष्ट्रपती कोण झालेला आहे, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये राष्ट्रपती उपराष्ट्रपती याच्यामध्ये विचारले जातात. त्याच्यानंतर कॅग जर म्हणलं तर 148 आर्टिकल आहे. कॅगचं कुठलं आर्टिकल आहे? 148 आर्टिकल आहे. तर 148 आर्टिकलवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात की कॅगचं काम काय आहे, तर भारत सरकारने केलेला खर्च आहे तो योग्य पद्धतीचा झाला आहे का चुकीच्या पद्धतीने झालेला आहे हे चेक करणारा एक भारतीय संविधानामध्ये एक अधिकारी दिलेला आहे. भारतीय संविधानामध्ये घटनात्मक पद तयार केलेलं आहे, त्याला म्हणायचं कॅग. आणि ते जे कॅग आहे त्या कॅगचं आर्टिकल तुम्हाला परीक्षेला विचारतात. तर आर्टिकल किती लक्षात ठेवायचं? 148 हा प्रश्न तुम्हाला विचारतात. त्यानंतर कधी कधी केंद्र सरकारला काहीतरी कायद्याच्या संदर्भात पेच प्रसंग निर्माण होतो, त्यावेळेस केंद्र सरकारच्या वतीनं केंद्र सरकारला सल्ला देण्यासाठी, कायद्याचा सल्ला देण्यासाठी एक पद असतं, त्याचं नाव असतं महान्यायवादी. कुठलं असतं? महान्यायवादी. आणि तशाच प्रकारचं राज्यामध्ये जे पद असतं ते असतं महाधिवक्ता. राज्यामध्ये जे पद असतं ते कुठलं असतं? महाधिवक्ता. समजतंय? त्यानंतर संसद आणि त्यानंतर काय? राज्य विधिमंडळ. संसद म्हणलं तर संसदेचे भाग कुठले कुठले? राष्ट्रपती असेल, राज्यसभा असेल, लोकसभा असेल, हे काय आहे? तर संसदेचे वेगवेगळे भाग आहेत. याच्यातलं वरिष्ठ सभागृह कुठलं, कनिष्ठ सभागृह कुठलं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर वरिष्ठ सभागृह असेल, प्रथम सभागृह कुठलं आहे, द्वितीय सभागृह कुठलं आहे, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला कशामध्ये पाहायला भेटतात? त्या संसदेमध्ये पाहायला भेटतात. त्याच प्रकारचं राज्य विधिमंडळामध्ये विधानसभा, विधान परिषदेवरती प्रश्न विचारतात. विधान परिषदेवरती किती सदस्य आहेत, विधान परिषदेमध्ये कोणत्या कशातून किती येतात, राष्ट्रपती किती नियुक्त करतो, सॉरी राज्यपाल किती नियुक्त करतो विधान परिषदेवरती, राज्यसभेवरती राष्ट्रपती किती नियुक्त करतो, अशा स्वरूपाचे बेसिक प्रश्न तुम्हाला काय केले जातात? विचारले जातात. काय केले जातात? विचारले जातात. ठीक आहे, तर ते लक्षात ठेवायचंय. त्यानंतर न्यायव्यवस्था. न्यायव्यवस्थेमध्ये आपल्याला माहिती आहे सर्वोच्च न्यायालय आहे. जसं केंद्रामध्ये किंवा भारतातलं सगळ्यात मोठं उच्च न्यायालय जे आहे, सगळ्यात वरचं जे न्यायालय आहे त्याला सर्वोच्च न्यायालय म्हणतात. तसं प्रत्येक राज्यामध्ये काय न्यायालय आहे त्याला आपण म्हणतो हायकोर्ट. त्याला काय म्हणतो आपण? उच्च न्यायालय म्हणतो. काय म्हणतो? उच्च न्यायालय. मग सर्वोच्च न्यायालय असेल त्याच्या आर्टिकल्स वगैरे विचारतात. त्याचबरोबर उच्च हायकोर्टच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला आर्टिकल वगैरे काय केले जातात, परीक्षेला विचारले जातात. ओके, आज हे फक्त लेक्चर काय लक्षात ठेवा, इंट्रोडक्टरी लेक्चर आहे. नेमकं आपल्याला टॉपिकमध्ये काय पाहायचंय लक्षात ठेवा. तुम्ही जर TET ची तयारी करतायच, परंतु जे TET व्यतिरिक्त पण काही जे विद्यार्थी असतील जे MPSC ची तयारी करतायत, सरळ सेवेची तयारी करतायत, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणारा हा विषय लक्षात ठेवायचा आहे. TET साठी तर आहेच, परंतु बाकी एक्झामसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आणि खूप मार्क देणारा विषय आहे. कुठला? पॉलिटी. कुठला लक्षात ठेवायचा आहे? पॉलिटी. ठीक आहे. त्याच्यानंतर केंद्राच्या संबंधावरती तुम्हाला प्रश्न जनरली काय केले जात नाहीत, विचारले जात नाहीत. केंद्राच्या संदर्भात प्रश्न तुम्हाला कोणीही विचारत नाहीत. त्याच्यानंतर आंतरराज्य संबंधावरती पण तुम्हाला TET ला मी PYQ पाहिलेत, त्याच्यामध्ये आंतरराज्य संबंधाच्या संदर्भात फक्त तुम्हाला काय विचारले तर कलम विचारले आहेत 11 आणि 12 जे आहेत याच्या संदर्भात परीक्षेला प्रश्न विचारलेले आहेत, बाकीचे प्रश्न विचारलेले नाहीत. त्यानंतर नेक्स्ट आहे आणीबाणी. नेक्स्ट कुठलं आहे? आणीबाणी. मग आपल्याकडे किती प्रकारचे आणीबाणी? तर 3 प्रकारचे आणीबाणी आहेत. आर्टिकल 352, आर्टिकल 356, आर्टिकल 360. मग आपल्याकडं 352ची जी आणीबाणी आहे त्याला राष्ट्रीय आणीबाणी म्हणायचं आहे. काय म्हणायचं आहे? राष्ट्रीय आणीबाणी. त्यानंतर त्याच्यानंतर 356 वालं जे आहे त्याला राज्य आणीबाणी म्हणायचं आहे आणि 360 मध्ये जे आहे त्याला आर्थिक आणीबाणी म्हणायचं आहे. मग कोणती आणीबाणी कोण लावतं, आणीबाणीचा कालावधी किती आहे, आणीबाणी लागल्यानंतर संस्थेची मान्यता किती दिवसात पाहिजे, लोकसभेची मान्यता किती दिवसात पाहिजे, आतापर्यंत सर्वात जास्त कोणती आणीबाणी लागलेली आहे, आतापर्यंत महाराष्ट्रात किती वेळा आणीबाणी लागलेली आहे, आतापर्यंत भारतामध्ये आर्थिक आणीबाणी किती वेळा लागलेली आहे, अशा टाईपचे प्रश्न तुम्हाला काय केले जातात, परीक्षेला विचारले जातात. त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर आहे घटना दुरुस्ती. घटना दुरुस्ती जे होतं त्या आर्टिकल असतं 368, आर्टिकल 368(1) आणि आर्टिकल 368(2) असे काय येतं घटना दुरुस्तीचे वेगवेगळे भाग आहेत. मग घटना दुरुस्ती करत असताना महत्त्वाचे जे घटना दुरुस्ती आहेत, जसं की 7वी घटना दुरुस्ती, 2 किंवा अधिक राज्यांसाठी एका राज्यपालाची काय करणे, निवड करणे, किंवा 2 किंवा अधिक राज्यासाठी उच्च न्यायालय असतात त्याची 7वी घटना दुरुस्ती. त्याच्यानंतर महत्त्वाची घटना दुरुस्ती 10वी घटना दुरुस्ती असेल, त्याच्यानंतर 11वी 12वी घटना दुरुस्ती असेल, त्यानंतर महत्त्वाची असणारी 24वी घटना दुरुस्ती असेल, त्यानंतर 35 असेल, 36 असेल जे सिक्कीमच्या संदर्भात आहे, त्यानंतर 42वी घटना दुरुस्ती ज्याला मिनी कॉन्स्टिट्यूशन किंवा लघु राज्य घटना असं म्हटलं जातं. का? कारण बऱ्यापैकी चेंजेस करण्याचं काम कोणत्या घटना दुरुस्ती झालेलं आहे, 42वी घटना दुरुस्ती झालेली आहे. तो पॉईंट आपल्यासाठी काय परीक्षेला महत्वाचा आहे. 44वी घटना दुरुस्ती महत्वाची, पक्षांतर बंदीसाठी असणारा 52वी घटना दुरुस्ती महत्वाची, 61वी घटना दुरुस्ती महत्वाची आहे, 69वी घटना दुरुस्ती दिल्लीला आपण राजधानी क्षेत्र म्हणून घोषित केलेले आहे, त्यासाठी 69वी घटना दुरुस्ती महत्वाची. त्यानंतर आपण जर पाहिलं तर 73वी घटना दुरुस्ती महत्वाची, 74वी घटना दुरुस्ती महत्वाची. शिक्षणाच्या संदर्भात पाहिलं तर 86वी घटना दुरुस्ती महत्वाची. त्यानंतर 91 पासून ते 106 पर्यंत घटना दुरुस्ती आपल्याला काय आता महत्वाच्या आहेत. आणि घटना दुरुस्तीच्या संदर्भात साधं सिंपल विचारतील, ओबीसी आयोगाची स्थापना कुठल्या घटना दुरुस्तीने झाली, 102, 103, 104, 105, तर काय आहे 102वी घटना दुरुस्ती. जीएसटीच्या साठी कुठली घटना दुरुस्ती आहे, EWS साठी कुठली घटना दुरुस्ती आहे, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला काय केले जातात, परीक्षेला विचारले जातात. साधा आणि सिंपल प्रश्न विचारतात, त्यामुळं प्रश्न लक्षात ठेवायचा. इंटरेस्टिंग विषय आहे, इंटरेस्टिंग विषय फक्त परीक्षा ओरिएंटेड करण्यापेक्षा लाईफला जगण्यासाठी सुद्धा आपल्याला हा विषय काय महत्वाचा आहे. भारतीय संविधान, कारण आपला देश संविधानावरती चालतो, संविधानामध्ये काय काय दिलेत याचं थोडं तरी आपल्याला काय असायला पाहिजे, नॉलेज असायला पाहिजे. त्यामुळं ह्या गोष्टीकडे थोडंसं आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर महत्वाचं आहे घटनात्मक पद, घटनात्मक संस्था. घटनात्मक संस्था आपण पुस्तकामध्ये ऐकत असतो किंवा बातम्यामध्ये ऐकत असतो की घटनात्मक संस्था धोक्यात आलेल्या आहेत. घटनात्मक संस्था कशाला म्हणायचंय? मग आपल्याकडचं निवडणूक आयोग असेल त्याला घटनात्मक संस्था म्हणायचं का? कारण त्याच्यामध्ये घटनेमध्ये काय केली, नोंद केलेली आणि त्याला विशिष्ट प्रकारचं काय दिलेलं आहे, आपण आर्टिकल दिलेलं आहे, त्याला घटनात्मक संस्था म्हणायचंय. जसं ECI, election commission of India, याच्या आर्टिकल 324 आहे. किती आहे? 324. त्यानंतर 314 मध्ये जर पाहिलं तर UPSC असेल, त्यानंतर MPSC असेल, आर्टिकल 280 अंतर्गत असणारा वित्त आयोग असेल. हे तुमच्या कुठल्या संस्था आहेत?
घटनात्मक संस्था आहेत. त्यानंतर वैधानिक संस्था कुठल्या संस्था आहेत? त्यानंतर SC commission असेल, ST commission असेल, OBC commission असेल, SC commission 338, ST commission 338A, OBC commission 338B, याच्यामध्ये काय केलेली आहे, याची नोंद केलेली आहे. हे जे आयोग आहेत हे सगळे कसे आहेत तुमचे? घटनात्मक आयोग आहेत. कसे आहेत? घटनात्मक आयोग आहेत. त्यानंतर नेक्स्ट आहे वैधानिक संस्था. नेक्स्ट कुठल्या संस्था आहेत आपल्या? वैधानिक संस्था. वैधानिक संस्था म्हणजे काय? ज्याची निर्मिती संसदेद्वारे केली जाते. म्हणजे ज्या पद्धतीने घटना दुरुस्ती केली जाते त्याच पद्धतीने तीच प्रोसेस वैधानिकसाठी वापरली जाते. परंतु लक्षात ठेवायचंय, घटनात्मकसाठी जसं आर्टिकल असतो तसं वैधानिकसाठी आर्टिकल नाहीये. मग त्यातल्या ज्या संस्था जर पाहिल्या तर कुठल्या कुठल्या संस्था येतात? केंद्रीय मानवी हक्क आयोग आहे, राज्याचा मानवी हक्क आयोग आहे, महिला आयोग आहे, केंद्रीय महिला आयोग आहे, राज्य महिला आयोग आहे. हे सगळ्या तुमच्या कुठल्या आता वैधानिक संस्था येतात. मग साधा सिंपल प्रश्न त्याच्यामध्ये विचारतात की केंद्रीय मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष कोण येतं, राज्याच्या मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष कोण येतं, राज्याच्या महिला आयोगाचे अध्यक्ष कोण येतं, केंद्राच्या महिला आयोगाचे अध्यक्ष कोण येत. असे एकदम साधे सिंपल प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये काय करतात, विचारले जातात. ओके, व्हिडिओ पॉज झालाय, व्हिडिओ पॉज झालाय का? परत एकदा बघा, येतंय का आता व्यवस्थित दिसतंय का? व्हिडिओ पॉज झालाय म्हटलं, दिसतंय का मला सांगा एकदा. चालू आहे इथं तर मला दिसतंय, चालू आहे का एकदा बघा बरं, चेक करा. व्हिडिओ चालू दिसतोय का तुम्हाला? एकदा येस किंवा नो सांगा, येस किंवा नो सगळ्यांनी सांगा मला. व्हिडिओ दिसतोय का सगळ्यांना प्रॉपर? पॉज वाटतोय? ठीक आहे, चलो ओके. चला, वैधानिक संस्था झाल्या. त्याच्यानंतर आपल्याकडे काय आहेत वेगवेगळे विषय तीन सूच्यांमध्ये डिवाइड केलेले आहेत. तर त्या ज्या तीन सूच्या ज्या आहेत त्या आहेत केंद्र सूची, ज्याला तुम्ही संघ सूची म्हणता, त्यानंतर राज्य सूची आणि त्याच्यानंतर आहे समवर्ती सूची. म्हणजे काही विषय असतील तर त्या संदर्भात कायदे करण्याचा अधिकार केंद्राचा आहे, काही विषय असतील त्या संदर्भात कायदे करण्याचा अधिकार राज्याचा आहे आणि काही विषय असतील त्या संदर्भात कायदे करण्याचा अधिकार केंद्र आणि राज्य दोघंही एकत्र मिळून काय करतात, त्या ठिकाणी कायदा बनवतात, त्याला म्हणायचंय समवर्ती सूची. आणि जे शेषाधिकार राहिलेले सर्व अधिकार आहेत त्यावरती कायदा करण्याचा अधिकार केंद्र सरकारचा आहे. ओके, त्यानंतर अग्रक्रम तालिका, ठीक आहे, तुम्हाला विचारलं जात नाही ते, शक्यतो राज्यसेवासाठी महत्वाचं आहे. ठीक आहे, मी घेऊन टाकेल, काही प्रॉब्लेम नाही. ओके, काही प्रॉब्लेम नाही, घेऊन टाकेल. त्याच्यानंतर पंचायत राज, अतिशय महत्त्वाचा असणारा टॉपिक लक्षात ठेवायचं. पंचायत राज, तुमचे प्रश्न 2 ते 3 प्रश्न पंचायत राजवरती असतात. मग पंचायत राजचे 2 प्रकार पडतात, एक आहे ग्रामीण पंचायत राज, ग्रामीण, आणि दुसरा आहे शहरी. ग्रामीण आणि दुसरा काय शहरी. मग ग्रामीणमध्ये जर पाहिलं तर ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायत, त्याच्यानंतर पंचायत समिती, पंचायत समिती आणि कोण आहे? जिल्हा परिषद. याचा सगळ्यांचा समावेश कशा होतो मध्ये होतोय? ग्रामीणमध्ये होतो. आणि शहरीमध्ये जर पाहिलं तर पंचायत, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, हे जे आहे आपल्याला कशामध्ये पाहायचंय? स्थानिक स्वराज्य संस्था शहरीमध्ये पाहायच्यात. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात आपल्याला घटनात्मक दर्जा कुठल्या घटना दुरुस्तीने भेटलेला आहे, 73वी घटना दुरुस्ती असेल किंवा 74वी घटना दुरुस्ती असेल, या संदर्भात प्रश्न पाहायचा आहे. <coughs> त्यानंतर आपली जी स्थानिक स्वराज्य संस्था आहे किती स्तरीय आहे, एक स्तरीय आहे, दोन स्तरीय आहे, तीन स्तरीय आहे, हे तो आपल्याला काय करायचंय पाहायचंय. यातला खालचा सर्वात घटक कुठला आहे, सगळ्यात वरचा घटक कुठला आहे, आर्टिकल कुठले कुठले महत्वाचे आहेत, हे आपल्याला काय करायचंय संपूर्ण याच्यामध्ये पाहायचंय. गावची ग्रामसभा असेल तर ग्रामसभा किती घ्यायच्यात, त्याच्यानंतर निवडणूक लढवायची असेल ग्रामसभा ग्रामपंचायतीची तर किमान वय किती पाहिजे, त्याच्यानंतर जिल्हा परिषद लढवायची असेल तर किमान किती वय पाहिजे, जिल्हा परिषदेचा जो गट असतो त्याला काय म्हणायचं, गट म्हणायचं का गण म्हणायचंय का वार्ड म्हणायचंय, अशा स्वरूपाचे बेसिक प्रश्न तुम्हाला काय केले जातात, विचारले जातात. जिल्हा परिषदेचा प्रमुख असतो तो कोण असतो, त्याच्यानंतर पंचायत समितीचा प्रमुख असतो तो कोण असतो, किंवा आपल्या ग्रामपंचायतीचा प्रमुख जो असतो प्रशासकीय प्रमुख तो कोण, जो कोण असतो कोण असतो, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला काय केले जातात, विचारले जातात. आणि त्याच पद्धतीचं की महानगरपालिकेमध्ये महापौर हा शब्द कोणी दिलेला आहे, त्यानंतर महापौर असेल, त्याच्यानंतर प्रत्येक महानगरपालिकेचा आयुक्त असेल तो प्रशासकीय, बजेट कोण तयार करतं, आर्टिकल कुठले कुठले येतं, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला काय केले जातात, विचारले जातात. तर हे लक्षात ठेवा, हे तुमचं आज जो मला शिकवायचं होतं, शिकवायचं म्हणजे फक्त मला एक इंट्रोडक्शन द्यायचं की आपल्याला महत्त्वाचं काय आहे. लक्षात ठेवा, हा तो भाग तुम्हाला TET साठी महत्त्वाचा आहे, परंतु TET plus इतर बाकीचे एक्झाम देणारे सुद्धा आपल्याकडे विद्यार्थी येतात, मग त्यांच्यासाठी पॉलिटी हा विषय लक्षात ठेवायचं एक प्रकारचा काय असतो, सगळ्यात स्कोरिंग सब्जेक्ट आहे. तुमचे जेवढे पण आतापर्यंत मित्रपरिवार असेल सगळ्यांना विचारायचं, सर्वात जास्त मार्क कशामध्ये येतात, तुमच्या पॉलिटी या विषयामध्ये येतात. पॉलिटीमध्ये जरी तुम्हाला TET ला कमी असलं तरी मी त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या लेवलचं म्हणजे संपूर्ण MPSC ला सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो, ह्या लेवलचं शिकवण्याचा काय असणार आहे माझा प्रयत्न असणार आहे. ओके, हे तुम्हाला ॲटलिस्ट थोडं एक ओव्हरव्ह्यू आला का आपल्याला नेमके चॅप्टर कुठले कुठले करायचे तर कुठल्या गोष्टीवरती फोकस करायचा आहे, येस किंवा नो एवढंच सांगा मला. येस किंवा नो, एक थोडासा ओव्हरव्ह्यू आलाय का आपल्याला कुठले कुठले टॉपिक करायचे आहेत किंवा कुठल्या कुठल्या गोष्टीवरती फोकस करायचा आहे. आणि एक लक्षात ठेवा की जे मी शिकवतोय त्यातलेच प्रश्न तुम्हाला पेपरला आलेले पाहायला मिळणार आहेत. म्हणजे जे काही शिकवतोय किंवा जे काही घेणार आहे त्यातलेच प्रश्न 100% पेपरला ॲज it is येणार आहेत, ॲज it is येणार आहेत. आणि आधीच सांगतो, मी विनाकारण वायफट गप्पा मारण्यापेक्षा कंटेंट ओरिएंटेड जास्त गप्पा मारतोय. तुम्ही इंग्लिशचं लेक्चर पाहत असताल, मी बाकीचं कुठलीच गप्पा मारत नाहीये. का नाही मारत? कारण तुम्ही इथं गप्पा ऐकण्यासाठी आलेले नाही, तर कंटेंट पाहण्यासाठी आलेले आहेत. आणि स्पर्धा परीक्षा करत असणारा कुठल्याही प्रत्येक विद्यार्थ्याचं हे लक्षात असायला पाहिजे की आपल्याला वायफळ गप्पापेक्षा आपल्याला कंटेंट कसा महत्त्वाचा आहे. कारण आपल्याला पास करणारी जी गोष्ट आहे ते आहे आपला कंटेंट. ती कुठली गोष्ट आहे? आपली कंटेंट आहे. तर कंटेंट जेवढा तुमचा चांगला तेवढं तुमचं परीक्षेमध्ये पास होण्याचं प्रमाण सुद्धा काय असणार आहे, चांगलं असणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय लक्षात ठेवायचंय, कंटेंट पाहायचं आहे. आपल्याला काय करायचंय, कंटेंटवरती सगळ्यात जास्त लक्ष द्यायचंय. आपल्याला टिंगलटवाळी करायची नाही, कोणावरती टॉन्ट मारायचं नाही, कोणाला हसवायचं नाही. लक्षात ठेवा, हे शिक्षण मान्य आहे की शिक्षणामध्ये आपण करत असताना की थोडंफार थोडंसं माइंड थोडं फ्रेश झालं पाहिजे, परंतु तुम्ही जर पूर्ण कॉन्सन्ट्रेशननी काम करत असाल, पूर्ण कॉन्सन्ट्रेशननी याच्यामध्ये एकरूप होत असाल, तर तुम्ही ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये रममाण होऊन जातात. जसं इंग्लिशमध्ये आपण पाहतोय की ज्यावेळेस आपण प्रश्न घेतो तर सगळ्यांचं कॉन्सन्ट्रेशन कशामध्ये, प्रश्नामध्ये. त्याच्यामुळे जोक मारण्याची आवश्यकता नाही किंवा टिंगलटवाळी करण्याची आपल्याला आवश्यकता नाही. आपला मेन उद्देश जो आहे तो काय, कंटेंट आहे, लक्षात ठेवा. आणि चांगल्या प्रकारचा कंटेंट कसा देता येईल हा माझा काय प्रयत्न असणार आहे. ओके, तर आता जे लेक्चर आहे, जे बाकीचं पॉलिटीचं जे लेक्चर असेल परिसर अभ्यासामधलं जे तुम्हाला महत्त्वाचं असणार ते उद्यापासून आपण काय करू, स्टार्ट करू. या ठिकाणी आपण आता थोडं थांबू. आजचं फक्त इंट्रोडक्शन पुरतंच काय होतं, लेक्चर होतं. जे नेक्स्ट लेक्चर आहे, आज माझं सायन्सचंही लेक्चर आहे, सरांनी लिंक टाकलेली आहे तुम्हाला. त्याचबरोबर 8 वाजता आपलं याचं इंग्लिशचं लेक्चर आहे. इंग्लिशचं लेक्चरसुद्धा आज आपल्या म्हणजे चांगला वेगळा टॉपिक घेणार आहे. ठीक आहे, तर ते टॉपिक पहा, तुम्ही जास्तीत जास्त लोकांना लिंक शेअर करा, तुम्हाला आवडलं तर कमेंट करा, बाकीच्या लोकांना सुद्धा जास्तीत जास्त काय करा, सजेस्ट करत चला. ओके, तर आता हे लेक्चर आपण या ठिकाणी काय करू, थांबू. धन्यवाद.